100च्या आत किलोनं बियाणं आणलं नाही. या अशा काही समस्या शिकून घेतल्याशिवाय पर्याय नाही. आपले काय कमी तर आपण कुठं शेतीमध्ये इथं आमचा एवढा ट्रॅक, सगळ्या ह्या ट्रॅकमध्ये फर्टाईल ट्रॅक आहे ही देवळा सॉईलच्या बाबतीत. इथं ह्यांना नैसर्गिक धन आहे त्या गावात. यांनी काही जरी खत टाकलं नाही, तुम्हाला सांगतो आणखी दावेनं बरं का, तुम्ही करून बघा त्या भागामध्ये, तरी ह्यांचं उत्पादन आपण म्हणलो 14-15 कट्टेचं येतं. एवढं ह्यांचा सॉईल ट्रॅक चांगला आहे. कारण मी इथं नॅचरल शुगरलाही काम केलं, ओव्हरशेअर म्हणून होतो, त्याच्यामुळं ही प्रत्येक गट नंबर इथला माहिती मला. आणि ह्या लोकांचं थोडं आळसीपणा हे त्याच्यामुळं आला यांच्यामध्ये, की आपल्याला जमीन काही ना काही देती ना, मग चला आंबेजोगाई दिवस तिकडे घालायचं आणि मग संध्याकाळी इकडे यायचं, काही राहिलं तर काम बघायचं, पेरलं की संपलं काम. होय, आंबेजोगाईमध्येच काम आहे पुन्हा बाकीचं.